या महाराष्ट्राच्या नवीन समीकरणाची मुहूर्तमेढ यांनी या ठिकाणी महाराष्ट्रात रोवली आणि ज्या युतीमुळं संबंध आंबेडकरी समाजामध्ये, संपूर्ण समाजामध्ये एका नव चैतन्य निर्माण झालेलं आहे, एक आशादायक चित्र निर्माण झालेलं आहे. त्या खऱ्या अर्थाने युतीचे शिल्पकार आनंदराज साहेबांच्या या ठिकाणी आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करावं. जेव्हा या आपण आता पाहिलं की साहेबांची दुपारी दोन वाजता जवळपास प्रेस झाली आणि आपण आता जर आपण सोशल मीडियामध्ये आपण जर आता थोडंसं जाऊन पाहिलं, आपण घटावर होतो सोशल मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये जवळपास प्रचंड समाजामधून साहेबांचा पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे. आंबेडकरी समाजाचे नेते, आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते आनंद साहेबांच्या भूमिकेमध्ये सहमत झालेले आहेत. ही गोष्ट खरी आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी आता दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगावं लागणार आहे की आनंदराज साहेबांच्या राजकीय भूमिकेमुळे आनंदराज साहेबांच्या राजकीय भूमिकेमुळे ज्या या महाराष्ट्रामध्ये ज्यांना ज्यांना दुकानदाऱ्या करायच्या होत्या समाजाच्या नावावरती, ज्यांना ज्यांना समाजाचा वापर करून आपले पोट भरायचे होते, याचं यांचं मात्र आता पोटचूळ उठणार आहे आणि त्या त्यांचा विलाज करण्याचं काम तुम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावात करावं लागणार आहे. कारण खऱ्या अर्थानं साहेब नेहमी या ठिकाणी बोलत असतात की तुम तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. साहेब वारंवार या ठिकाणी साहेबांनी गर्जना केली, घोषणा केली. आणि जर खऱ्या अर्थाने मित्र हो, आज साहेबांनी जी घोषणा केली आहे, युती केलेली आहे, तुम्हाला माहिती आहे उद्याच्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, नगरपंचायत, या सर्व निवडणुका कोणाच्या आहेत? ह्या सर्व निवडणुका तुमच्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत. जर साहेबांना स्वतः काही घ्यायचं असतं, जर साहेबांना सत्तेत स्वतः जायचं असतं तर साहेब विधानसभेला युतीमध्ये जाऊन आज सत्तेमध्ये बसले असते, मंत्री झाले असते. परंतु केवळ आणि केवळ तुम्हाला सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे. तुमच्यासारखे माझ्यासारखे कार्यकर्ते जिल्हा परिषदमध्ये गेले पाहिजे, पंचायत समितीमध्ये गेले पाहिजे, नगरसेवक झाले पाहिजे. यासाठी साहेबांनी ऐतिहासिक भूमिका आपल्यासाठी घेतलेली आहे. आणि म्हणून बांधवांनो, तुमची माझी सर्वांची जबाबदारी आता वाढलेली आहे. आपण पहिले फार मोठे विचित्र भाषण करायचो, मोठ्या मोठ्या.